श्रोते हो नमस्कार. आपण ऐकत आहात radio Wardha ninety point eight F M अंदाज नवा आणि मी तुमचा रेडिओ मित्र अर्थातच आर जे Vivek स्वागत करतो आजच्या या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, या जगामध्ये अनेक व्यक्ती येतात, अनेक व्यक्ती जातात, पण काही व्यक्ती असे असतात जे शरीर रूपाने जरी आपल्यामधून निघून गेले असले तरी त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा सुगंध कित्येक वर्ष दरवडणारा असतो. मित्रांनो, आज अशाच एका व्यक्तिमत्वाचा महापरिनिर्वाण दिन आहे. मित्रांनो, आज सहा डिसेंबर अर्थातच भारतरत्न डॉक्टर babasahebambedkar यांचा महापरिनिर्वाण दिन. प्रथमतः भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर babasahebambedkar यांच्या विचारांना आणि कार्याला विनम्र भावे अभिवादन करून आजच्या या भावपूर्ण आदरांजलीच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. डॉक्टर babasahebambedkar एक थोर समाज सुधारक, विचारवंत, अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारे एक महामानव, भारतभूमीला लाभलेले एक महान सुपुत्र. एक काळ होता ज्या काळामध्ये दलितांना मानव असून सुद्धा माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता. अनेक प्रकारचे छळ, अन्याय या सगळ्यांमध्ये दलित समाज कित्येक वर्षापासून जखडून पडला होता. परंतु या सगळ्या अन्याय अत्याचाराच्या गुलामगिरीच्या साखळदंडांना तोडून बाबासाहेबांनी जगण्याची एक नवी ताकद दिली, नवं बळ दिलं. एकेकाळी असलेला शोषित पीडित समाज आज सन्मानाने समाजामध्ये जगू शकत आहे, तो केवळ आणि केवळ बाबासाहेबांच्या कार्यामुळेच. समाजातील अस्पृश्यता, विषमता नष्ट व्हावी आणि समाजामध्ये समता, न्याय प्रस्थापित व्हावा यासाठीच त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं. मित्रांनो, डॉक्टर babasahebambedkarांच्या जीवनाकडे जेव्हा आपण बघतो ना, तेव्हा आपल्याला लक्षात येतं की त्यांच्या जीवनामध्ये त्यांना किती संकटांना सामोरे जावं लागलं. शिक्षण घेण्यासाठी कित्येक अडचणी त्यांच्या समोर होत्या. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर असंख्य संकटे आली, तरी देखील या सगळ्या संकटांवर मात करून त्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाने संपूर्ण समाजाचा उद्धार केला. मित्रांनो, डॉक्टर babasahebambedkar यांची शिकण्याची तळमळ प्रचंड होती आणि याच तळमळीतून ते उच्च विद्याविभूषित झाले. M A, P H D, L L D, bar at law अशा अनेक पदव्या त्यांनी संपादित केल्या. मित्रांनो, डॉक्टर babasahebambedkar यांनी आपले विचार समाजात पोहोचवण्यासाठी वृत्तपत्रांचा आधार घेतला. वृत्तपत्र हे समाजातील समस्यांना वाचा फोडण्याचं काम करतं. नेमका हाच दृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवून डॉक्टर बाबासाहेबांनी देखील मूकनायक, बहिष्कृत भारत, जनता, प्रबुद्ध भारत यासारख्या वृत्तपत्रांच्या माध्यमातून समाजातील समस्यांना वाचा फोडला.
समता, न्याय, बंधुता, शिक्षण, अस्पृश्यता निवारण इत्यादीबद्दल त्यांनी लेखन करून समाजामध्ये जागृती करण्याचं काम केलं. मित्रांनो, काळाराम मंदिर सत्याग्रह, चवदार तळ्याचा सत्याग्रह अशा माध्यमांतून त्यांनी समाजातील विषमता नष्ट करण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर बाबासाहेबांनी तळागाळातील सर्वसामान्य माणूस सर्व शक्तीनिशी जागा केला. त्याला आत्मसन्मान, स्वाभिमान, अस्मिता व सामर्थ्याची जाणीव करून दिली. मानसिक गुलामगिरीतून त्याला मुक्त केले, हक्काने जगायला शिकवले. डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांना आणि त्यांच्या कार्यांना आपण इतक्या वर्षानंतर देखील स्मरण करतो, त्याचं कारण म्हणजे त्यांचे हे सगळे महान कार्य. निश्चितच खऱ्या अर्थाने डॉक्टर babasahebambedkar एक क्रांती सूर्य होते. ज्याप्रमाणे सूर्य आपल्या प्रकाशाने संपूर्ण ब्रह्मांडाला प्रकाशित करतो, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजातील दीन, दलित, महिला, अस्पृश्य इत्यादी सर्वांना प्रकाशित केलं. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे व्यक्तिमत्व अष्टपैलू होते. ते केवळ एका क्षेत्रापुरतेच मर्यादित नव्हते, तर त्यांनी समाजकारण, राजकारण, शिक्षण, अर्थशास्त्र, कायदा अशा अनेक क्षेत्रांमध्ये आपल्या व्यक्तिमत्वाचा ठसा उमटवला. त्यांनी दलित, कामगार आणि महिलांच्या हक्कांसाठी लढा दिला आणि सामाजिक न्यायाची स्थापना केली. त्यांचे विचार समता, बंधुता आणि न्यायावर आधारित होते. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मूलमंत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. शिक्षण न घेतल्यामुळे समाज मागे राहतो, परंतु शिक्षण घेतल्यामुळे केवळ व्यक्तीचाच नव्हे तर व्यापक दृष्टिकोनातून समाजाचा देखील विकास होतो. समाज प्रगतीच्या दिशेने वाटचाल करतो हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओळखलं आणि शिक्षणाबद्दल समाजामध्ये जागृती करण्यासाठी त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य झिजवलं. त्यांचे शिक्षणविषयक विचार फार अनमोल आहे. मित्रांनो, आजच्या या आधुनिक काळामध्ये इंटरनेट, विकसित शैक्षणिक सुविधा, प्रगत शैक्षणिक साधने इत्यादी अनुकूल बाबी असताना देखील विद्यार्थी डिप्रेशनमध्ये आहे, विद्यार्थ्यांच्या आत्महत्या होत आहे अशा प्रकारची अनेक शब्द कानावर पडतात. परंतु मित्र हो, विचार करा, ज्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होऊन गेले त्या काळामध्ये अशा अनुकूल परिस्थिती तर सोडाच, शिक्षण घेण्यासाठीच असंख्य अडचणीचा सामना करावा लागत होता. परंतु त्या सगळ्या अडचणींवर मात करून प्रतिकूल परिस्थितीतही डॉक्टर बाबासाहेबांनी शिक्षण घेतलं आणि समाजाचा उद्धार केला. खरंच आजच्या या आधुनिक काळातील विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक उत्तम आदर्श उदाहरण आहे.
त्यांचे शिक्षणविषयक विचार आज समाजामध्ये रुजणं फार गरजेचं आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेबांनी भारतीय संविधानाच्या निर्मितीमध्ये देखील फार मोलाचे योगदान दिले. ते मसुदा समितीचे अध्यक्ष होते. भारतीय राज्यघटनेचा मसुदा त्यांनी तयार केला आणि निर्माण झालं जगातलं सगळ्यात मोठं लिखित संविधान, ते म्हणजे आपल्या भारताचं भारतीय संविधान. आणि याच संविधानावर आज आपला संपूर्ण भारत देश चालत आहे. त्यांच्या संविधान निर्मितीतील अमूल्य योगदानामुळे त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून संबोधल्या जातं. मित्र हो, खरंच डॉक्टर बाबासाहेबांचे कार्य फार महान आहे. त्यांच्या महान कार्यामुळेच त्यांचे नाव भारतीय इतिहासात सुवर्ण अक्षराने कोरल्या गेलेले आहे. आज लाखो लोक त्यांना वंदन करतात, त्यांच्या विचारांना, त्यांच्या कार्याला नतमस्तक होतात. आज ते शरीर रूपाने जरी आपल्यामध्ये नसले तरी विचार रूपाने ते आपल्यामध्येच आहे. आजच्या या त्यांच्या महापरिनिर्वाण दिनी त्यांच्या कार्याला आणि विचारांना स्मरण करून त्यांचे विचार आत्मसात करण्याचा प्रयत्न करत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करूया. सरते शेवटी पुनश्च एकदा भारतरत्न डॉक्टर babasahebambedkar यांना रेडिओ वर्धाच्या संपूर्ण टीमकडनं आणि तमाम श्रोतेवर्गाकडनं विनम्र भावे अभिवादन. मित्र हो, आज सहा डिसेंबर अर्थातच भारतरत्न डॉक्टर babasahebambedkar यांचा महापरिनिर्वाण दिन आणि याच अनुषंगाने बाबासाहेबांच्या व्यक्तिमत्वावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून केला. हा कार्यक्रम मित्र हो तुम्हाला कसा वाटला नक्की तुमचे अभिप्राय आमच्यापर्यंत पोहोचवायला विसरू नका. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप क्रमांक आपण लिहून घ्या, चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी शून्य चौवेचाळीस नऊशे आठ. तर चला मग श्रोते हो, वेळ झाली आहे तुम्हा सगळ्यांची इथेच रजा घेण्याची. तुमच्या या रेडिओ मित्राला अर्थातच आर जे विवेकला इथेच रजा द्या. पुन्हा आपली भेट येत्या कार्यक्रमात. तोपर्यंत ऐकत रहा radio Wardha ninety point eight F M अंदाज नवा. धन्यवाद, नमस्कार.